गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशी अनेक महत्त्वपूर्ण अर्ज दाखल झाले असून प्रभाग क्रमांक आठ अ मधून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मनीषा धनंजय देशपांडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रभागात डॉक्टर धनंजय देशपांडे व अक्षय देशपांडे यांचा मोठा जनसंपर्क राहिला असून त्याचबरोबर अनेक विधायक उपक्रमाच्या माध्यमातून ते प्रभागातील जनतेशी जोडले गेल्याचे दिसून आले आहे. निवडणुकीच्या तोंडावरच नाही तर सदैव अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवित अक्षय देशपांडे यांनी प्रभागात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आणि आता प्रभाग क्रमांक आठ अ मधून मनीषा धनंजय देशपांडे यांच्या रूपाने देशपांडे परिवार नगर नगरपालिका निवडणुकीस सामोरे जात आहेत. आज अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात मनीषा देशपांडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी युवराज अष्टेकर, शंतनू उत्पात तसेच रोहन रानरुई, संग्राम परदेशी, हरी गलांडे, सचिन कांबळे, संजय देशपांडे, मयुरेश देशपांडे, श्रीकांत देशपांडे, ओम वाडकर, तेजस घोडके, विनायक पारे यांच्यासह अमृता सुपेकर, राजश्री देशपांडे, प्रणिता देशपांडे, अनिता वरेकर, स्वाती कवी, वंदना तारे, ज्योती वाडेकर, अश्विनी गोडसे तसेच बबली अष्टेकर आदी समवेत होते.
दोन हजार पंचवीस रोजी माझी आई मनीषा धनंजय देशपांडे हिचा आठ अ मधून भारतीय जनता पार्टी तसेच परिचारक मालक यांच्या नेतृत्वाखाली आज नगरपालिकेचा अर्ज भरलेला आहे. तरी भाजपची ही विजयाची घोषणा आहेच आहे. सदर आमचा उमेदवार हा निवडून येणार आहेच आहे. विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी यावेळेस नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणारच आहे, त्यामुळं विजय निश्चित आहे.
कॉरिडॉरला कॉरिडॉरला तीव्र विरोध होतोय आणि त्याच्याच कॉरिडॉर विरोधी समितीने सुद्धा अर्ज भरलेला आहे आणि ते जरी भारतीय जनता पार्टीचे असले तरी कॉरिडॉरला विरोध म्हणून त्यांनी अर्ज भरला. काय फरक पडतो?
नाही, त्या त्या बा त्याबाबत वरिष्ठांकडून अजून आमच्या बैठकीत चालू आहेत. सगळ्यांना आपण सोबत घेऊन सगळ्यांचा विचार करूनच हा हे पुढं पाऊल उभं आहे. त्यामुळं असं काही वाटत नाही की त्याचा काय भारतीय जनता पार्टीला फटका बसेल, पण हे सगळ्यांना संबंधात किंवा सगळ्यांचा विचार करूनच हे सगळं होईल असं हे सगळीकडं अफवा उठते, या वाघांवर कुणीही विश्वास ठेवून असं काही कोणाही कुठली भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कोणीही काही काम करू नये असे माझी सगळ्यांना विनंती आहे.